Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी, ती सुद्धा मातीच्या भांड्यामध्ये. आपल्याला वांगी अशा प्रकारे कापून घ्यायची आहेत. कापलेली वांगी आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. मग आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि ते छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्यांचा कूट करायचा आहे. एका भांड्यामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, पोटे आगरी कोळी मसाला पावडर, एव्हरेस्टचा सब्जी मसाला आणि घरगुती मसाला टाकायचा आहे आणि मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सारण आपल्याला मिश्रण थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे आणि वांग्यामध्ये छान भरून घ्यायचं आहे. सर्व वांग्यामध्ये हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक एक वांगी तेलामध्ये टाकायची आहेत. आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा सर्व मसाले टाकायचे आहेत आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये उरलेलं मिश्रण टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिट वांगी चांगली आपल्याला शिजून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्यावर मस्तच तरी आलेली आहे. भरलेली वांगी तयार आहेत. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, मस्तच लागते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.